Welcome to New Perfect Study Center. Today's Maha T E T News Update. शिक्षक प्रमाणपत्रात सायबरची एण्ट्री. टी ई टी घोटाळ्यानंतर जिल्हा परिषद सतर्क, पडताळणीनंतरच नियुक्ती करण्याचा आदेश. जिल्हा परिषदेकडे नव्याने नियुक्त होणाऱ्या एकशे एक्क्याऐंशी प्राथमिक शिक्षकांच्या प्रमाणपत्रांची थेट पोलिसांच्या सायबर सेलकडून पडताळणी करून घेण्यात येणार आहे. यामध्ये T E T, C C E T आणि अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीच्या प्रमाणपत्रांचा समावेश आहे. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या टी ई टी घोटाळ्याने मोठी खळबळ उडाली होती. त्यातून धडा घेऊन जिल्हा परिषद सतर्क झाली असून नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांच्या टी ई टीसह इतर प्रमाणपत्रांचे अनुक्रमांक देऊन सायबर सेलकडून पडताळणी करून घेतली जाणार आहे. पुण्यासाठी दोनशे चौऱ्याहत्तर शिक्षकांची मागणी करण्यात आली होती. शासनाकडून एकशे एक्क्याऐंशी शिक्षक देण्यात आले. आतापर्यंत एकशे एकोणपन्नास उमेदवारांचे चारित्र्य पडताळणी झाली असून बावीस बाकी आहेत. सर्व प्रक्रिया बघता दहा जूनपर्यंत सर्व उमेदवारांना नियुक्ती आदेश मिळतील, असे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले. शिक्षक भरती प्रक्रियेतील एकशे एकाहत्तर शिक्षकांना जिल्हा परिषदेकडून समुपदेशन करण्यात झाले असून तीन जण कागदपत्र तपासणीला तर सात जण उपस्थित राहिले नाहीत. लोकसभा निवडणुकीच्या आयो अगोदर ही प्रक्रिया पूर्ण झाली असताना अद्यापही या शिक्षकांना नियुक्ती आदेश मिळाले नाहीत. त्यावरून उमेदवारांकडून नियुक्ती आदेश देण्याची सतत मागणी होत आहे. दरम्यान नियुक्त होणाऱ्या सर्व शिक्षकांची पोलीस पडताळणीसह समांतर आरक्षणाची देखील पडताळणी केली जात आहे. या प्रक्रियेला वेळ लागत आहे. आतापर्यंत एकशे चौऱ्याहत्तरपैकी बावीस उमेदवारांची चारित्र्य पडताळणी अहवाल जिल्हा परिषदेला मिळालेले नाहीत. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक या आरक्षणाची माहिती त्या त्या विभागाकडून मागवली आहे. तसेच जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून उमेदवारांना आणि विभागांना ईमेल देखील करण्यात आले आहे असल्याने शिक्षक विभागाकडून सांगण्यात आले. टी ई टी घोटाळा उघडकीस आल्याने राज्यात खळबळ उडाली होती. या घोटाळ्यात अनेकांनी बोगस प्रमाणपत्रे सादर करून ही परीक्षा पास करत नोकरी मिळवली होती. हे टाळण्यासाठी सायबर सेलकडूनच प्रमाणपत्र तपासणी करून घेतली जाणार आहे. सायबर सेलकडून प्रमाणपत्र पडताळणीचे ना हरकत प्रमाणपत्र मिळाल्यानंतर उमेदवारांना नियुक्ती आदेशाची प्रक्रिया होणार असल्याचेही सांगण्यात आले. समुपदेशन झालेले उमेदवार एकशे एकाहत्तर, चारित्र्य पडताळणी अहवाल प्राप्त एकशे एकोणपन्नास, चारित्र्य पडताळणी अहवाल अप्राप्त बावीस. दहा जूनपर्यंत उमेदवारांना मिळणार नियुक्तीचा आदेश. T E T, C E T आणि अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीच्या प्रमाणपत्राचे अनुक्रमांक सायबर सेलला कळविण्यात येणार आहेत. त्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्याच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळाल्यानंतर पुढील प्रक्रिया पार पाडली जाईल. अशाच प्रकारचे Maha T E T C related नवनवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.